उच्चीचा शुक्र आणि राहूची युती संघर्षासह भरपूर लाभप्राप्ती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रह सतत फिरत असतात, म्हणजेच गोचर करीत असतात, ज्याचा मानवी आयुष्यावर खूप मोठा प्रभाव होत असतो. म्हणूनच आपण अनेक वेळा महत्त्वाच्या ग्रह गोचरचा अभ्यास करीत असतो. त्यानुसार येत्या 1 एप्रिल रोजी ज्योतिषीय दृष्टिकोनातून अत्यंत मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे मीन राशीतील शुक्रदेवांचा प्रवेश होय. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला की ही घटना मोठी का आहे? तर मीन राशीत शुक्रदेव उच्चीचे होतात. तसंच मीन राशीमध्ये आधीपासूनच राहू ग्रह बसलेला आहे. त्यामुळे Rahu-Shukra Yuti मीन राशीत घडून येईल आणि ती 25 एप्रिलपर्यंत राहील. या युतीचे सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही प्रभाव घडून येतील. मागील भागात आपण मेष ते कर्क राशीवर या युतीचे होणारे परिणाम समजून घेतले. आज आपण पुढील राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर अवश्य करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव मीन राशीत म्हणजे तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करून उच्चीचे होणार आहे. तिथेच राहू शुक्र युती देखील घडून येणार आहे. पत्रिकेतील अष्टम स्थानावरून आपण सासूरवाडी पाहतो, इन्शुरन्स पाहतो, अचानक होणारा धनलाभ देखील या स्थानावरून पाहिला जातो. त्यानुसार इन्शुरन्सचा पैसा प्राप्त होणं किंवा सासूरवाडीकडून धनलाभ होणं, सासूरवाडीची एखादी प्रॉपर्टी विकली जाऊन त्यातून धनलाभ होणं असे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. मात्र इन्शुरन्सच्या पैशाच्या वेळी एखाद्या जवळच्या व्यक्तीबाबत किंवा कौटुंबिक हानी घडून येणं हा देखील एक दुःखद विषय इथे दिसून येतो. त्यामुळे सिंह जातकांनी स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबातील व्यक्तींची योग्य ती काळजी घ्यावी. कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव मीन राशीत म्हणजे तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करणार आहेत. तिथे ते उच्च अवस्था प्राप्त करतील आणि तिथेच राहू शुक्र युती देखील घडून येईल. तुमच्यासाठी भाग्येश सप्तमात येऊन उच्चीचा होत आहे. पत्रिकेतील सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदार आणि व्यवसायाचं स्थान असतं. त्यानुसार या काळात जोडीदाराची प्रगती घडून येणं, जोडीदाराला कुठून तरी धनलाभ होणं, तुमच्या व्यवसायात वृद्धी घडून येणं, व्यवसायात आर्थिक लाभ होणं असे अनेक शुभ प्रभाव कन्या जातकांसाठी निर्माण होणार आहेत. शुक्रदेवांसारखा भौतिक आयुष्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला ग्रह जेव्हा उच्चीचा होतो तेव्हा अनेक लाभ तुम्हाला प्राप्त होत असतात. म्हणून या काळाचा कन्या जातकांनी सदुपयोग करायला हवा.
तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेवांचं गोचर तुमच्यासाठी नेहमीच महत्त्वाचं असतं, कारण ते तुमचे राशी स्वामी आहेत. तर असे शुक्रदेव मीन राशीत म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करून उच्चीचे होत आहे. तिथेच राहू आणि शुक्र युती देखील घडून येत आहे. राशी स्वामी जेव्हा स्वतः उच्चीचा होतो तेव्हा तुमच्या व्यक्तिमत्वात अत्यंत सकारात्मक बदल घडून येतात. षष्ठ स्थानातील शुक्रदेव तुम्हाला स्पर्धेत यश मिळवून देतील. एखाद्या कलेच्या क्षेत्रामध्ये दैदिप्यमान यश देतील. खेळामध्ये आघाडी मिळवून देतील. हितशत्रूंना मागे पाठवतील. अशा अनेक दृष्टीने शुक्रदेवांचं हे गोचर तूळ राशीसाठी शुभदायक राहील. महत्त्वाची बाब म्हणजे राहू ग्रहाला देखील पत्रिकेतील षष्ठ स्थान मानवत असल्यामुळे, शुक्र राहू मैत्री असल्यामुळे तूळ राशीवर या युतीचे फारसे नकारात्मक प्रभाव होणार नाहीत. वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव मीन राशीत म्हणजे तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करणार आहे. तिथे ते उच्चीचे होतील आणि तिथेच राहू शुक्र ही युती देखील घडून येईल. पत्रिकेतील पंचम स्थानावरून शिक्षण, संतती, प्रणय, प्रेमविवाह या सर्व गोष्टी बघितल्या जातात. त्यानुसार ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे त्यांच्यासाठी तसे योग या काळात निर्माण होतील किंवा तुमच्या आयुष्यात नवीन मित्र किंवा मैत्रिणीचं आगमन होऊ शकतं. अत्यंत सुंदर, मनासारखा आवडणारा जोडीदार प्राप्त होणं असा सकारात्मक प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होईल. तसंच खेळामध्ये, कलेमध्ये, क्रिएटिव्हिटीमध्ये देखील यश प्राप्त होईल. यशाच्या अनेक संधी प्राप्त होतील. तुम्ही मॅनेजमेंट किंवा अकाउंटन्सी क्षेत्रात शिक्षण घेत असाल तर शिक्षणात दैदिप्यमान यश प्राप्त करण्याचा हा कालखंड आहे. थोडक्यात वृश्चिक राशीसाठी देखील गोचर लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो. धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव मीन राशीत म्हणजे तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहे. तिथे ते उच्चीचे होतील आणि तिथेच राहू शुक्र युती देखील घडून येईल. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण वास्तू, वाहन, सुखशांती या सर्व गोष्टी बघत असतो. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी वास्तूचे अत्यंत सुंदर योग निर्माण होतील. तसंच शुक्रदेवांद्वारा तुमच्या चतुर्थ स्थानात मालव्य राजयोग देखील निर्माण होणार आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. अर्थात राहू असल्यामुळे वास्तू सुंदर असली तरी जुनी असण्याची शक्यता नाकारता येणार नाही किंवा जुन्या वास्तूचं नूतनीकरण करून तुम्ही तिला सुंदर बनवण्याचा प्रयत्न या काळात करू शकता. उत्तम वास्तुयोग, वाहन योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होतील. थोडक्यात अनेक अर्थांनी हे गोचर तुमच्यासाठी लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो.
मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव मीन राशीत म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करणार आहेत. तिथे ते उच्चीचे होतील आणि तिथेच Rahu-Shukra युती देखील घडून येईल. गेली अनेक दिवस तुम्ही विवाहाचा विचार करीत होता, मात्र त्या बाबतीत संभ्रमित होता की आपण विवाह करावा की करू नये. तर असे जातक या काळात ठामपणे प्रेमविवाह करण्याचा निर्णय घेतील. अनेक वेळा अशा स्थितीत आंतरजातीय विवाह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या काळात प्रेमामध्ये फसवणूक होण्याचे देखील योग असल्यामुळे सुरुवातीचे 8 दिवस तरी मकर जातकांनी त्या बाबतीत कोणतेही निर्णय घेऊ नये असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. सोबतच या काळात तुमच्यासाठी आर्थिक लाभाच्या संधी निर्माण होतील. तुम्ही घेतलेल्या शिक्षणातून उत्तम नोकरी मिळण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेव मीन राशीत म्हणजे तुमच्या द्वितीय स्थानात प्रवेश करणार आहेत. तिथे ते उच्चीचे होतील आणि तिथेच Rahu-Shukra युती देखील घडून येईल. पत्रिकेतील द्वितीय स्थानावरून धन, कुटुंब, वाणी या गोष्टी बघितल्या जातात. त्यानुसार धनप्राप्तीचे योग निर्माण होणं, कुटुंब वृद्धी होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, त्या कार्यक्रमात अनपेक्षितपणे अतिरिक्त खर्च होणं असे अनेक योग इथे निर्माण झालेले आहेत. मात्र कुटुंबासाठी, कुटुंबाच्या आनंदासाठी केलेला खर्च हा कधीही योग्य असतो, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावी. सोबतच हॉस्पिटलचे काही खर्च वाढताना दिसत आहे. तुमच्यासाठी लांबच्या प्रवासाचे योग देखील निर्माण होत आहेत. मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता शुक्रदेवांचे हे गोचर तुमच्यासाठी विशेष महत्त्वपूर्ण राहील, कारण ते तुमच्या राशीत प्रवेश करून उच्चीचे होणार आहे. तसंच राशीतच शुक्र राहू युती देखील घडून येणार आहे. आता इथे गंमत म्हणजे शुक्रदेव भलेही तुमच्या राशीत उच्चीचे होणार असतील, मात्र ते तुमचे राशीस्वामी गुरुदेवांचे शत्रू आहे. तरीसुद्धा धनलाभ होणं, वैवाहिक सुख प्राप्त होणं, कौटुंबिक सुख प्राप्त होणं, भौतिक सुखाच्या संधी प्राप्त होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात शुक्रदेवांनी तुमच्या राशीत येणं ही बाब तुमच्यासाठी लाभदायक राहील. त्यांचं हे गोचर अनेक बाबतीत लाभ देईल. या काळात तुम्ही अनेक प्रवास कराल. इन्शुरन्सद्वारे तुम्हाला पैसा मिळू शकतो. सासूरवाडीकडून पैसा प्राप्त होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काही ज्वेलरी प्राप्तीचे योग देखील निर्माण झाले आहेत किंवा वास्तू फ्लॅटमधून पैसा निर्माण होण्याचे योग होत आहेत. त्याहीपेक्षा जुन्या शेअर्समधून पैसा प्राप्त होण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. अशा प्रकारे मीन राशीतील शुक्राचा व राहू शुक्र युतीचा प्रभाव समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत.
ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.